तर ह्या डब्याचं प्रमाण घेणार आहोत मैत्रिणींनो. तर नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रीती प्रीती पोकळे ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण शंकरपाळ्याची रेसिपी करणार आहोत. तर ह्या डब्याचं प्रमाण घेणार आहे मी. तर साधारणतः स सर्व समप्रमाणात घ्यायचं असतं. तर साधारणतः हे डबा भरून मी साखर घेतलेला आहे आणि आपल्याला त्याच प्रमाणामध्ये त्याच डब्याच्या प्रमाणामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर आपण दूध पण घेऊ शकतो मैत्रिणींनो, परंतु दूध जर घेतलं तर ते शंकरपाळे साधारणतः वीस ते पंचवीस मिनिट पंचवीस दिवसच टिकतात. तर त्याच्यानंतर उबट वास येतो थोडासा, त्यामुळे आपण पाणीच वापरणार आहोत. <coughs> तर आपल्याला हे साखर आणि पाणी विरघळून द्यायचं आहे मैत्रिणींनो. तर विरघळण्यासाठी ठेवलेलं आहे आणि त्याच समप्रमाणामध्ये आपल्याला आपल्याला तूप टाकायचं आहे. तर साधारणतः आपलं हे तूप आपण गरम करूनच घ्यायचं आहे. तर गरम जर करून घेतलं तरच आपलं प्रमाण चुकत नाही मैत्रिणींनो. तर ब बघत असाल तुम्ही तर मी ते गरम करून घेतलेलं आहे आणि समप्रमाणात बघत असाल तर तो डबा भरून मी तूप घेतलेलं आहे. तर तूप थोडंसं गळवट डबा भरून घेतलेला आहे, कारण की तूप थोडंसं गळवटच घ्यायचं आहे. जास्तीचं तूप जर झालं तर चिकट होतात, ते व्यवस्थित नाही होत. तर बघत असाल तुम्ही हे डबा भर तूप मी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे सर्व काही समप्रमाणात झालेलं आहे, साखर, पाणी आणि तूप. त्याचा पाक वगैरे काही करून घ्यायचा नाही मैत्रिणींनो आपल्याला. फक्त आपल्याला ती साखर जी आहे ती आपल्याला फक्त विरघळून घ्यायची आहे पाण्यामध्ये. आणि आपण गरम पण पाणी ओतू शकतो, गार पण होण्याची काही गरज नाही का गार होऊन द्यायचं आणि मग ते आपल्याला ओतायचं आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पूर्ण बघा मैत्रिणींनो, स्किप कुठेही करू नका, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित रेसिपी कळेल आणि व्यवस्थित रेसिपी आपल्याला करता येईल. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता, काहीच अवघड नाही. आणि आपले शंकरपाळे पण इतके लेयर्सचे मस्तपैकी बांधतात, खुसखुशीत बांधतात. हे बघा तुम्ही, तर आपली साखर पण पूर्ण विरघळलेलीच आहे. तर बघत असाल तुम्ही तर याचा पाक वगैरे काही झालेला नाही, साखर पूर्ण विरघळ विरघळलेली आहे. आपण गॅस बंद करून ठेवलेला आहे आणि आता हे मिश्रण आपल्याला खाली उतरून घ्यायचं आहे. तोपर्यंत मी मैदा चाळून घेते, तोपर्यंत चाळून घ्यायचा आहे मैत्रिणींनो. तर सा दोन किलो मैदा आहे, तर आपल्याला एक किलो एक दीड एक दीड किलो आपल्याला मैदा त्या मिश्रणासाठी लागणार आहे. तर एक किलोच्या पुढंच लागणार आहे आणि दीड किलोपेक्षा कमी लागणार आहे. तर तुम्हाला दाखवणार आहे. तर साधारणतः सहा वाट्या झालेल्या आहे. जे प्रमाण घेतलेलं होतं आपण हे डब्याचं ते हे सहा डबे भरलेले आहे मैत्रिणींनो. तेवढ्या पाण्यामध्ये आपल्याला तेवढं मिश्रण बरोबर, तेवढं पाणी आणि ते मिस मैदा बरोबर त्याचा गोळा तयार होतो तेवढ्या मिश्रणामध्ये. तर बघत असाल तुम्ही मैदा पण एकदम स्वच्छ आहे, काहीच नाही मैत्रिणींनो त्याच्यामध्ये.
तर आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे. गोड कोणताही गोड पदार्थ जर केला ना आपल्याला थोडंसं मीठ जर टाकलं तर चव छान येते पदार्थाला. थोडंसंच टाकायचं आहे चिमूटभर अगदी. म्हणजे ते मिश्रण घे इकडं.
चल. मिक्स कर ना ते.
तर थोडं थोडं करून आपल्याला मळून घ्यायचं आहे पीठ व्यवस्थित. एकदम खुसखुशीत होतात मैत्रिणींनो, तुम्ही अशा पद्धतीने करून बघा शंकरपाळे, इतके सुंदर होतात का बस. तर गरम आहे थोडंसं ते, हाताला खूप चटके बसतात, तर आपण चमच्याने पण करू शकतो. आणि तर मैत्रिणींनो पीठ आपलं शेवटच्या स्टेपला म्हणजे मळून झालेलं आहे आपलं, गरम गरमच मळलेलं आहे ते. खूप गरम लागतंय मला, पण मी चमचा घेतला होता मळायला आणि शेवट शेवट आता मळून घेतलं. हलक्या हातानेच मळायचं आहे, जास्त काही त्याला जोर नाही द्यायचा आपल्याला.
हम्म.
आणि मळून घेतल्यानंतर मस्तपैकी लगेच लाटायला घ्यायचं आहे. आता रुंदा लाटून देणार आहे मला, आद्विक मला कापून देणार आहे आणि मी लगेच तळून घेणार आहे मैत्रिणींनो. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आद्विक आलेला आहे मळ्यातून आज घरी,
कुठे गेला होता रे एवढा थकला?
खेळायला गेला होता तो. आद्विक लाटून द्यायचं तू लगेच मला.
हा लाटून नाही कापून दे.
हा बरं तू कापून दे, रुंदा लाटून देईल, आद्विक कापून देईल.
कुठे ती कुठे ते चमचे
देते मी तुला चमचा पण. लगेच आपल्याला करायला घ्यायचे आणि लगेच करणार आहे आपण. आणि पूर्ण व्हिडिओ स्किप कुठेच करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा. आपले शंकरपाळे कसे होतात ते पण बघा तुम्ही आता.
घेतलं नाही मग तू कोणत्या जीवन दुनिया कुठे नंतर मग करू. मारले ना कट करायला.
तर अशा पद्धतीने आपल्याला जाडसरच लाटायचं आहे, थोडंसं जास्त पातळ नाही लाटायचं. जर पातळ लाटलं तर लेयर्स वगैरे व्यवस्थित येते नाही, जाडच लाटायच्या थोड्याशा. आधी पेपर घे ना पेपरवर, आणि त्यानंतर पेपरवर टाकायच्या आहे त्या.
पेपर कुठे?
तिथं पेपर ठेवलेले बघ, हे बघा अशी जाडी आली पाहिजेत, म्हणजे लेयर्स खूप छान येतात आपल्याला.
मम्मी नाहीये.
नाही
नाही.
तिथं बघ ना, तिथंच होते.
करून घे गं पेपर्स घे.
ते तिथं का ठेवले?
पेपर नव्हता ना.
इथं ठेवलं. मला पण दे.
ते कापताना घेतलं का बघ.
मग मला दे ना कापायला.
हा घेतले मग. मला दे ना.
मग मला दे ना कापायला. मला.
तुला ताट घे कापायला, मी लाटून देते याच्यावर. इथंच ताट आहे. तर मैत्रिणींनो, आपले शंकरपाळे रेडी झालेले आहे आणि तुम्ही लेयर्स जर बघितले तर खूप छान लेयर्स आलेले आहे, खूप सुंदर आलेले शंकरपाळे. बघा तुम्ही, जवळून दाखवते तुम्हाला मी. लेयर्स बघा किती छान आहे आणि मी तुम्हाला तोडून पण दाखवते मैत्रिणींनो. इकडे बघा, तोडून दाखवते मी तुम्हाला. हे बघा किती छान झालेले, एकदम छान, चवीला पण खूप सुंदर झालेले शंकरपाळे आपले एकदम. हे बघा खुसखुशीत झालेले आहे अगदी शंकरपाळे. तर एकदम रेसिपी सिंपल आहे, तुम्हाला रेसिपी दाखवली मी. हे बघा, तर मैत्रिणी बघत असाल तुम्ही अगदी खुसखुशीत झालेले शंकरपाळे. तर लेयर्स बघितले असतील तुम्ही तर दिसत आहे तुम्हाला, दाखवते मी अगदी जाऊन. तर लेयर्स बघा किती छान पडलेले आहे, इतके सुंदर शंकरपाळे झालेले. आवाज पण इतका छान येतो, तुम्हाला दाखवते मी. आवाज येतोय का मैत्रिणींनो? खूप छान झालेले शंकरपाळे, अगदी मस्त, एकदम तोंडात टाकले टाकल्या विरघळतात आणि चहात बापरे इतके सुंदर लागतात का बस. चला तर भेटू मग पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कुठे स्किप न करता पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मैत्रिणींनो चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.